नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बनवणार आहे फक्त टमाट्याची आमटी. दुसरं काय सुद्धा ह्यात वापरणार नाही किंवा शेंगाचं कूट, खोबरं असं काही वापरणार नाही. 2 टमाटे मी चिरून घेतलेली आहे, ती त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. थोडीशी कोथिंबीर घेतली. आता जरा पावसाळा चालू आहे त्याच्यामुळं धुतलेली चांगली चिखलही असतोय. थोडी कोथिंबीर आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. तर आपल्याला ह्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर बघा, हे टमाटर, लसूण आणि कोथिंबीरची बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. त्यात दुसरं काही वापरलं नाही. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे. तर मी 1 चमचा मोहरी टाकून घेतली फोडणीसाठी. 1 चमचा जिरे आहे, थोडासा कढीपाला आहे ताजा. हे टमाटर बारीक केलेले आता मी ह्याच्यात टाकून घेते. आता ह्यातला पाण्याचा अंश जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये ह्याला हलवत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे चांगलं. तर आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. मी 1 चमचा लाल चटणी टाकून घेते. 1 चमचा काळं तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. 1 चमचा गरम मसाला वापरलेला आहे इथं मी. तर आता चटणी, मीठ, मसाले सगळं मिक्स करून घेते अगोदर. आता आपल्याला भाजी किती बनवायची त्याच्या अंदाजाने पाणी ओतून घ्यायचं. तर ह्याची भाजी आपल्याला पातळच बनवायची आहे भातावर खाण्यासाठी. भातावर, भाकरीवर ही कशासोबतही छान लागते. तर मी यात चवीनुसार मीठ टाकून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता भाजीला आपल्या फक्त उकळीच येऊ द्यायची आहे, ह्यात शिजण्यासाठी काय नाही, त्याच्यामुळे फक्त उकळी येऊ द्यायची एक 5 मिनिटं. तर बघा, आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर बघा, भाकरीवर, भातावर कशासोबतही खायला ही एकदम छान अशी लागते पण खायला आणि एकदम छान बनवलेली पण आहे मी. तर बघा, तुम्ही ही अशा प्रकारे मस्तपैकी टमाट्याची आमटी बनवून बघा, किंवा सार म्हणतात कोण काय, ज्याने काय पण नावं देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.